नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सुंदर अशी डिझाईन शिकणार आहोत. ब्लाऊजला 13 इंच उंची घेतलेली आहे, 8.5 इंचावर मार्किंग करून 34 इंचाची चेस्ट घेतलेली आहे, चौथा भाग 8.5 आणि 5 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे, 5 इंचाचे आर्महोल घेतलेले आहे आणि 2 इंचावर मार्किंग करून आता गळा आपण कट करून घेऊयात.
काय बोलू
2-2 इंचाची मार्किंग करून मी गळा आखून घेतलेला आहे आणि एक बॉक्स करून तयार करून घेऊयात. आता इथं गळ्याला गोलाई देऊन घेऊयात पहिले, त्यानंतर आता आपल्याला डिझाईन करायची आहे, तर त्यामुळे हा मधला भाग जो आहे आपला आखलेला तो भाग आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा मधला भाग 1.5-1.5 इंचाची मार्किंग करून आता आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. पूर्ण गोल 1.5 इंचाची मार्किंग करून आखून घेतलेला आहे. आता तो भाग आपण कट करून घेऊयात. आता हे कट केल्यानंतर हा भाग आपण आता असाच साईडला ठेवून घेऊयात, तो नंतर कामाला येणार आहे आपल्याला. आता पहिले काय करूयात, अस्तर आणि ब्लाऊज एकमेकांना जोडून घेऊयात. हवं तर तुम्ही कॅनव्हास टाकून पण हे जोडू शकता.
चल मध्ये चल.
आता हे जो गळा आपण कट केलेला आहे तो पहिले जोडून घेऊयात आणि पूर्ण शिलया मारून तयार करून घ्यायचा आहे.
चला रे मध्ये.
आता काय करायचं आहे, तो जो आपण कट केलेला भाग आहे तो भाग घेऊन आपल्याला हे झालेला आहे तयार करून. आता तो तयार केलेला भाग आहे, हे कट केलेला भाग तो घेऊन आता आपण एका पेपरवर आखून घेऊयात. माझ्याकडे पेपर अवेलेबल नव्हता म्हणून मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे. तुम्ही पेपर पण असेल तर घेऊ शकता. आता या पेपरवरती मी हा गळा कट करून घेतलेला आहे. आता याला काय करायचं आहे, मला आपल्या ब्लाऊजचे छोटे छोटे तुकडे करून मी याला मणी जोडून घेतलेले आहेत. आता हे मणी पूर्ण जो गळा आपण पेपरला कट केलेला होता त्याला जोडून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला शिलाई मारून परत एकदा ते मणी आपल्याला जोडलेले बटरफ्लायसारखा मी कपडा कट करून जोडून घेतलेला आहे आणि त्याला मणी लावलेले आहेत. ते पूर्ण जोडून घेते मी त्या कार्डशीट पेपरला. आता आपल्याला ही बाहेरची बाजू आहे ती ब्लाऊजला शिवायची आहे, त्यामुळे तिथे आपल्याला काही करायचं नाही. आतल्या बाजूला आपल्याला हा जो कपडा आहे त्याला कट करून आपल्याला याला पायपिंग करून घ्यायची आहे. आता ही पायपिंग आपल्याला त्या कार्डशीट पेपरच्या आतल्या गळ्याच्या साईडला आपल्याला ही जोडायची आहे.
आता ही आपण आतल्या साईडला जोडून घेऊयात. इथं पायपिंग करून घेऊयात. आता ही पायपिंग मी उलट दिशेनं करून घेते, कारण हा कापड पेपर थोडासा कडक असल्यामुळे तो सरळ दिशेनं व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे उलट दिशेनं करून घेते. तुम्ही जर पेपरला लावला तर सरळ पण करू शकता. बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. ही आता आपण आखलेला जो ब्लाऊज आहे आपण तयार केलेला त्याला व्यवस्थित लावून पिनअप करून घेऊयात आणि ते जोडून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम गोल आकारात दोन्ही मध्यभाग आला पाहिजे दोन्ही त्या मण्यांचा, असा आखून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्याला लेस लावून फिनिशिंग द्यायची आहे. छान झालेला आहे. आता तो पेपर आपण काढून घेऊयात. जो एक्स्ट्राचा भाग आहे तोही कट करून घ्यायचा. त्यानंतर आता लेस लावून फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. बघा, तर आपली गळा डिझाईन तयार झालेली आहे. आजची डिझाईन कशी वाटली यावरती छानशी कमेंट करा. धन्यवाद.